माढ्याच्या लढाईत आपण महाविकास आघाडीसोबतच राहणार असल्याची माहिती शेखर गोरे यांनी वडूज येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना दिली खटाव तालुक्यातील शेखर भाऊ प्रेमी युवकांनी शेखर भाऊ यांची भूमिका जाणून घेऊन माढ्यात कुणाचं काम करायचं यासाठी हा मेळावा आयोजित केला होता यावेळी बोलताना गोरे यांनी विद्यमान आमदार जयकुमार गोरे आणि भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं गेल्या लोकसभा निवडणुकीत आम्ही रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत राहिलो मात्र निंबाळकरांनी आमचा कधीच विचार केला नाही मात्र यावेळी आमच्या कार्यालयात येऊन त्यांनी आमच्याशी वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न केला मात्र आम्ही त्यांचा पाहुणचार करून लोकांमध्ये बसवले लोकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नसल्याचं सांगत आपली डाळ येथे शिजणार नसल्याचं लक्षात आल्यानंतर ते निघून गेल्याचंही कोरे यांनी सांगितलं राष्ट्रवादीने आजपर्यंत आघाडी धर्म पाळला नसल्याच्या भावना आणि मते कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्यानंतर त्या मतांवरही शेखर गोरे यांनी भाष्य केलं शरद पवारांसोबत झालेल्या भेटीचा उहापोह हो करत त्यांनी सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगत आपले मुद्दे त्यांनी मान्य केल्याचं सांगितलं या एकंदरीत विषयावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे योग्य मार्ग काढतील राष्ट्रवादीचा आणि आपला राजकीय शत्रू जयकुमार गोरे आणि रणजित सिंह निंबाळकर असल्यानं आपण महाविकास आघाडीसोबतच राहणार असल्याचं ठाम मत गोरे यांनी व्यक्त करून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या जयकुमार गोरे आणि रणजित निंबाळकर हे लोकांना आपण केलेल्या कामाचा मोठेपणा सांगत सर्वत्र फिरतायत मात्र तळागाळातील वस्तुस्थिती वेगळी आहे रणजित निंबाळकर हे जयकुमार गोरेंच्या बळावर निवडून येण्याची स्वप्न बघत आहेत यावर दोघांच्या एकत्रीकरणाला शेखर गोरे यांनी रणजित निंबाळकर हे बंटी तर जयकुमार गोरे हे बबली असल्याची उपरोधिक एकनाथ वाघमोडे दहिवडी आंबोड्याची यात्रा होती आंबोड्याला होतो मला सहज वाट जायचं कस खरंच बरीच लोक म्हणले की भाऊ तुमचा संपर्क नाही पण मी मी स्वतः सांगतो की मी त्या गावात आंबोडे गावात पाच वर्ष गेलो ना आणि त्या गावात मला विधानसभेला नऊशे तेरा मतदान आहे नऊशे तेरा मतदान आहे राष्ट्रवादीला आठशे तेवीस मतदान आहे आणि जयकुमार गोरेला तीनशे तेवीस मतदान आहे मला लाज वाटत होती सगळ्याच पक्षातले लोक तिथे थांबली होती भाजपची होती राष्ट्रवादीची होती आणि आपल्या शिवसेनेची पण खरंच माझं नशीब आहे खटावता लोक प्रत्येक इलेक्शनला विधानसभेत आता सांगितलं तुम्हाला लोकसभेला आपण रणजित निंबाळकरांना पाठींबा दिला होता त्यावेळेस पण आपले इथं अकराशे बारा मतदान आपण आंबोडीच्या गावातून दिले खटाव तालुका दोन हजार चौदाला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यातलं जात दोन हजार एकोणीसला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यातलं जात खटाव तालुक्यातले तीन गट एक नगरपंचायत जर खड़े दादा मी मान मान मध्ये जेवढे काम करतो की नाही त्यातलं अर्ध जरी काम केलं खटाव तालुक्यात तर मला चाळीस हजार मतदान इथं खटाव तालुक्यातून मिळालं <laughs> मी राजूला दहा वेळा फोन करत होतो माझ्या कार्यकर्त्याला फोन करत होतो मी म्हणायचे किती माणसं आलेत माणसं येतील का है। मी पाच वर्षात फिरकलोच नाही सगळेच नेते म्हणतात मी फिरकलोय मी इकडे गेलो तिकडे गेलो माहितीला गेलो पण मी स्वतःहून सांगतोय म्हणजे कार्यकर्त्याला कमीत कमी एक तास जण मी फोन करत होतो मी म्हणलं कार्यकर्त्यांची गर्दी होती का आता किती आहेत बाहेर किती उभे राहिलेत व्हीलर वरनं रॅली माहिनीमधनं मा कुणी काढली त्यांची किती आहेत मी बेरीज करत होतो मी बेरीच करत होतो पण ज्यावेळेस मी गाडीतून उतरलो मी लोकांची गर्दी बघितली त्यावेळेस खरंच मनापासून सांगतो की खटव तालुक्यातले लो लोक मनापासून माझ्या प्रेम करतात आमचे बंधू बंधूने आमच्या आंबोडे आंबोड्यात आम मिटिंग घेतली मिटिंगमध्ये लोकांनी सांगितलं आमदार साहेब आम्हाला शेतीला पाणी नाही पाणी सोडा तर तो भादर काय म्हणला माहिती आहे का ज्या नेत्याला तुम्ही नऊशे सतरा मतदान दिले नऊशे तेरा मतदान दिले तो तुमचा नेता कुठं आहे कारण तिथं त्याला तीनशे तेवीस मतदान मिळालं होतं म्हणून त्या भादराने सांगितलं की तुम्हाला पाणी सोडणार नाही पाणी काय कुणाच्या बापाचं आहे काय पाणी काय स्वतःच्या पैसे नेणे धरून बांधून पाणी खाली सोडतोय का आणि पाणी सोडतोय काय उपकार करतो तुला पंधरा वर्ष लोकांनी आमदार केलं ना म्हणतो मी पाणी आणलं पाणी आणलं पाणी आणलं अरे मध्ये एकशे पाच गावापैकी चौसष्ट गावात आज पण टँकर चालू आहे तू प्रत्येक गावात पाणी दिले का नाही तर वैभव महाराज असतील बाकीचे माझे कार्यकर्ते असतील बरेच लोक म्हणले की याला जलनायक कसं जल नाही कसं म्हणायचं तू आमदारकीचा अगोदर दोन हजार चोवीसच्या आमदारकीचा अगोदर तू माझ्या एकशे एकोणऐंशी गावात पाणी आणून दाखव शेखर गोरे माघार गेला आहे मी होऊन बोर्ड लावतो जयकुमार गोरे तुम्ही जलनायक आहात पण पाणी जर देताना आलं एकशे एकोणऐंशी गावात तर तुला उभं राहायचा अधिकार लोकसभेला प्रत्येक प्रत्येक लोकसभेला दोन हजार चौदाला पण तुमच्या तुमच्या सहकार्यानं ज्या ज्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलो दोन हजार चौदाला विजयसिंग मोहिते पाटलाच्या आपण सहकार्य करत त्या लोकांना सहकार्य केलं ती पण शीट मोडून आली दोन हजार एकोणीसला रणजित निंबाळकरांना आपण सगळ्यांनी सहकार्य केलं ती पण सीट निवडून आली आणि तुम्हाला परत एकदा सांगतो दोन हजार ला तुमच्या सहकार्यानं ज्याला कुणाला आपण पाठीमध्ये ती सीट होणार असेल हे प्रामुख्याने सांगतो माझ्या एकट्याची ताकद नाही तुम्ही लोक म्हणला की शेखर गोरे शेखर गोरे शेखर गोरे शेखर गोरे फक्त तुम्ही समोर बसलेल्या माणसांच्या मुळात मला भीती वाटत मला भीती वाटवून येतो ना, तो गाड़ी गाड़ी हो तो तुम्हें ना। तुम्हें लोक इथं बोलताना काय म्हणते भाऊ तुम्ही इथं आला नाही कारण मी बघितलं खायदार फिरत होते खायदार ज्या ज्या गावात गेले नाही तिथं गाजर मारली काय काय केलं दगडं मारली गाडी थांबवली गाडी अडवली मला पण भित्ती वाढवून शेवटी मायबाप जनताय मला आमदार व्हायचं असेल तर तुमच्याशिवाय पर्याय नाही तुम्ही बोलू शकता लोकशाही पण खरंच मनापासून तुम्ही माझ्या प्रेम करता परत एकदा मनापासून आपले आभार मानतो आता गेले तीन दिवस झालं ठीक आहे मला मा, तुमच्याशी संपर्क माझा संपर्क कमी असतो पण मी खरंच सांगू का मी संपर्कात का नव्हतो हो मला बाकीच्या सारखी सवय नाव माझ्याकडे मसोडनगर नगर नगरपालिका आली होती आमदार म्हणून होते आमच्या घड्याला मसकोड नगरपालिका चालवताना आज त्याचं म्हणणं होतं की मसकोड नगरपालिका चालवताना दहा चा। टक्के घ्यायचं दहा टक्के कमिशन घ्यायचं महिन्याला ना नाही म्हणलं तरी पंचवीस तीस लाख रुपये मिळते वर्षाचं झालं किती तीन कोटी साठ लाख बरोबर आहे पाच वर्षाचं किती आलं जवळजवळ अठरा कोटी झालं अठरा कोटीतले दोन तीन कोटी वाटायचं परत निवडी न्यायचं हे आमच्याकडे जमलं नाही हे मला चांगलं म्हणत <laughs> सगळीच लोक माझ्या गाडीत बसले की सगळे लोक म्हणतात भाऊ काहीतरी घेतलं पाहिजे कसं चालवायचंय सगळं कसं चालवायचं तुम्ही एवढं पैसे खर्च करत आहे आतापर्यंत शंभर कोटी खर्च केलं कुणी तुम्हाला काय मागितलं की तुम्ही खिशातले पैसे काढून जाताय माझी नशीबानं माझी तुमच्या आशीर्वाद माझं पंचवीस लाखात भागत नाही पन्नास लाख कमिशन घेऊन माझं भागत नाही दादा मला खूप अभिमान वाटला तुम्ही खाकी वर्दीत असून पण तुम्ही माझ्या प्रेम करत होता लोक कित्येक कार्यकर्ते वकील साहेब मला म्हणले भाऊ कशाला पाणी वाटतंय तुम्हाला काय निवडून देते ती काही माणसं परवाची मिटिंग झाली ह्याच्यात फार्माऊसवर सगळ्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पाणी वाटू नका खूप पैसे घालवत आहे पाणी वाटून तुम्हाला काय निवडून देत नाही पण मी खरंच मनापासून सांगतो तुमच्या खटाव तालुक्यात टँकर पण वाटत नाही तरी पण लोक तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहे ना मला आमदार झाल्यासारखं वाटतय आता दररोज चर्चा चालू आहे मी तीनच दिवस आणालोय वैभव महाराज पाच वर्ष पुरलो नाही मी मान्य करतो माझी चूक आहे मी तुमची क्षमा मागतो मला काय लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही जिल्ह्याचे संपर्क करून बघा भाऊ तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करायचंय तुम्ही आघाडी धर्म पाळणार नाही असं बोलू नका पण माझ्या कार्यकर्त्याला माझ्या माझ्या मनाला माहिती आहे मला मला किती अपमा झाल्या विधान परिषद विधान परिषद असेल पंचायत समितीला आपला भगवा पडकवला होता त्यावेळेस पण त्या लोकांनी आपला विचार केला नाही आपला अविश्वास ठराव आणला अविश्वास ठराव पुन्हा जाऊन आणला जयकुमार गोरेन राष्ट्रवादी मिळून आपला शिवसेनेच्या सभापतीवर अविश्वास आणला त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगत होतो की सोसायटीची निवडणूक लागली मी त्यांना सांगितलं तुमचा शत्रू कोण आहे राजकीय शत्रू कोण आहे जयकुमार गोरे माझा राजकीय शत्रू कोण आहे तुम्ही सांगा तुमचा माझा शत्रू एक आहे राजकीय शत्रू राजकीय शत्रू म्हणतोय माझा भाव आहे पण तो राजकीय शत्रू आहे दोघांचे राजकीय शत्रू एक आहेत तर आपण सगळी आघाडीत आहेत आपण दोघं एक होऊया राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल काँग्रेस आपण आघाडी करूया आणि एकदा त्याला गाडूया सोसायटीच्या निवडणुकीत तसं झालं पंचायत समितीच्या निवडणुकीला तसं झालं परत माझ्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीला तसंच झालं त्याच्या अगोदर विधान परिषद तसं झालं विधान परिषदेला मला सगळे दादानी तयार केलं आजी सांगितलं शेखर कुला आमदार करायचंय म्हणलं ठीक आहे पुढे उमेदवार कोण होतं पतंगाचे बंधू त्याच्यासमोर कुणी उभा उभं राहायला तयार नाही जिथं कुणी उभं राहत नाही तिथं आपल्याला उभं राहायचं असतं आपल्याला उभं आप करतात आपण सर्व मार्गी राजकारण करतो आपल्याला राजकारण करता येत नाही म्हणजे नाही ना, ना तुम्ही एकशे अठ्ठावीस मत आपले राष्ट्रवादीत हो जात आहोत तरी पण शेखर गोरे अठ्ठेचाळीस शे मतांनी पडला म्हणजे तुम्हाला मी जाणून सगळ्या गोष्टी सांगतोय विधान परिषद असेल पंचायत समिती असेल सोसायटी निवडणूक दळवडीची असेल मार्केट कमिटी असेल मार्केट कमिटीला मी सांगत होतो वकील साहेब की आपण युती करूया जयकुमारला आपण ह्या इलेक्शनला कसल्याही परिषद आपण पाडूया राष्ट्रवादीतून शिवसेनेची मतं मिळून जयकुमारच्या मताच्या दीडपट मतं आपली होती तरी पण त्यावेळेस लोकांनी ऐकलं नाही परत नगरपंचायतीला पण आपण इथे करायला ठरवलं नगरपंचायतीला पण यांनी ऐकलं नाही म्हणजे मला कधी कधी डाऊट येतो कधी कधी शंका येते की राष्ट्रवादीला जयकुमार जयकुमारला पाडायचं का नाही का जयकुमारला निवडून आणायची सोपारी राष्ट्रवादीने घेतली का काय मला माहिती मी आघाडीत आहे मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे मला माहिती आहे आघाडीचा घटक पक्षाचा मी प्रमुख आहे जिल्ह्याचा मला याची जाणीव आहे पण मग कार्यकर्त्यांनी जी सांगितलं सामान्य कार्यकर्त्यांनी जे सांगितलं सामान्य कार्यकर्त्यांनी जी व्यता मांडली ती मला शंभर टक्के माहिती आहे मला मी मी स्वतः अनुभवलेले आहे तुम्ही सांगितलं मी स्वतः अनुभवलेलं आहे पण मी तुम्हाला मनापासून सांगतो परवा मीटिंग चालू होती आपल्या देवडी ऑफिसमध्ये मला सांगा तिथं जर विरोधकाचा उमेदवार तिथं आला तर त्याला काय म्हणायचं तू बाहेर जा तुमच्या समोर एखादा विरोधक विरोधकाचा उमेदवार म्हणजे रणजित शिव दादा निंबाळकर तिथं आले तर त्यांना मी सांगायचं का तुम्ही इथं थांबू नका अतिथी देवभाऊ म्हणतात ना वकील साहेब ते आले तिथं मी त्यांचा सत्कार केला ते मला हाताला धरून घेऊन मला म्हणले की बाबा आपल्याला आत बसायचे तुमच्यावर आत बसायचं रूम म्हणजे बसायचे मी म्हटलं तसं नाही होणार इथं माणसं आहेत त्यांना सांगा की बाऊंच्या बरोबर मला वेगळी चर्चा करायची सगळ्या लोकांच्या समोर रणजित दादाला मी सांगितलं की जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांसमोर त्यांना सांगितलं की दादा इथं बसा आणि लोकांना सांगितलं लो? तुम्ही दादांना प्रश्न विचारा लोकांनी विचारलं तर तुमचे मला चेअरमन होते बसरायचे समोरच बसले होते त्यांना सांगितलं हे चेअरमन आहेत बसरायचे त्यांनी बोसरायचे चेअरमन सांगितलं की दादा तुम्ही किती वर्ष झाला आला ना आमच्या गावात त्याच्यानंतर माग पाठीमाग जो अगदी बसले त्यांनी पण विचारलं दादा ना काय सांगता आणणे मी परत म्हणलं दादा माझ्या चर्मन चेरमनला विचारा की शेखर गोरे किती वर्ष झाले तुमच्याकडे गेले नाही तुम्ही पाच वर्ष गेला नाही तर तुम्हाला लोक फरकून देणार नाहीत पण शेकोडवर पाच वर्ष गेला गेला नाही तरी पण चर्मन भोसरे तुम्ही समोर बसला होता माझा आता लोक मला म्हणतात आपला निर्णय काय मगाशी सगळ्यांनीच व्यथा मांडल्या सगळ्यांनीच सांगितलं बा असं करायचं तसं करायचं राष्ट्रवादीवर जायचं नाही कोण माहिती माहितीवर जायचं नाही म्हणून मी जाणलू बुजून शिवसेनेचा मेळावा नाही शेखरभाई प्रेमी खटाव तालुका फक्त खटाव तालुका आहे खटाव तालुक्याचा मेळावा खटाव तालुका म्हणजे हा ट्रेलर आहे पिक्चर आधी बाकी मान तालुक्यात काल मला शरद पवार साहेबांनी बोलवून घेतलं आता शांत आहे का जरा शरद पवार साहेबांनी बोलून घेतलं मला वाटलं पाठीमागच्या त्यांचे सोबत गोंधळ झाला म्हणून भाऊ साहेब मला माझ्यावर बोलणार नाही पाच वर्षात माझं त्यांचं कधीही संभाषण नाही शहाऐंशी वर्षाचा नेता मी आमदार झालो नाही म्हणून वकील साहेब त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाही मला बोलवून घेतल्यानंतर जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं पहिला मला बसायला लागलं आलेली सगळी माणसं तिथे होती तर त्यांनी म्हटलं की शेखर शेखरबाईला हात बोलवून घ्या ही ताकद फक्त तुमच्यामुळे आहे सगळी काय म्हणतात माहिती आहे का शेखर गोडे चार दिवस येत चारच दिवस येते आणि अख्ख्या त्या गोंधळ करून जाते साहेबांनी मला हात बोलवल्यानंतर मला म्हणलं शेखर काय काय करायचं आता माडा तालुक्यात माडा जिल्ह्यात तुमची भूमिका काय तुमच्या कार्यकर्त्याची भूमिका मी पेपरला वाचली तुम्ही सांगितलं आम्ही आघाडीवर धरण पाळणार नाही काय करायचं मला सांगा तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आपण करायचं तुमची सगळ्यांची इच्छा आहे की आपला शेखर बाव आमदार झाला पाहिजे किती जणांची इच्छा आहे हा तोड करून सांगा मी तुम्हाला एकच शब्द येतो ह्यावेळी आघाडीचा खासदार हे महाविकास महाविका खासदार होईल का महायुतीचा खासदार होईल मला माहित नाही पण शेखर भाऊ गोरे शंभर टक्के हे आमदार होणार तुमच्या मनातलं सगळं होणार पवार साहेबांनी अतिशय पॉझिटिव्ह चर्चा माझ्यावर केली साहेब म्हणले वेळ शेखर तुम्ही जर राष्ट्रवादीच्या चिन्हावर असता गडावर जर असता तर शेखर तुम्ही आमदार झाला असता कसं बांधल्यावर मी मागचा समाज विसरून गेलो माझ्या कुणी अन्याय केला काय केलं राष्ट्रवादीने कसं षडयंत्र असलं सगळं विसरून गेलो साहेबांना एक शब्द सांगितला फक्त जे काय असेल अजून तुमचं जे काय ठरलं असेल ते माझ्या उद्धव साहेबांच्या समोर एकदा शब्द द्या मी तुमच्या पाठीशी राहायला तयार आहे त्यांनी मला तिथून फोन लावायचा प्रयत्न केला साहेबांनी उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही आता हे सांगणं चुकीचं पण उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही साहेबांनी मला शब्द दिला शेखर भाऊ दोन दिवसात उद्धव साहेब तुम्ही आणि शरद पवार साहेब असं तिघ आपण बसून हा विषय क्लिअर करूया तुम्ही कामाला लागा तुमची खूप इच्छा होती ना आपल्याला काय भूमिका घ्यायची गे पक्का आता मी चांगला पक्का घेतो त्यामुळं चुकून हा शब्द पाळला गेला नाही तर असं काय होऊ नये आपण शंभर टक्के महाविकास आघाडीच्या बरोबर राहायची भूमिका आपण घेणार आहोत नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के पॉइंट नव्याण्णव आपण महाविकास आघाडी बरोबर राहायचं मला माहिती आहे तो शब्द पूर्ण करतील आणि ज्यावेळेस उद्धव साहेब शब्द घेतात त्यावेळेस कोणाचे बापाचं ऐकत नाही मला माहित आहे आणि त्यांनी ते, मला मा पाठ्यमागच्या शब्द दिला होता महायुती तुटली तरी चाललं शेखर तुला उमेदवारी देतो शिवसेनेची आणि त्यांनी दिली तुमचं सांगलीचं उदाहरण आहे आजची महाविकास आघाडीची युती तुटायचा विषय आला तरी पण साहेब मागे हातले नाहीत आणि म्हणून मी त्यांना सांगितलं साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही मला शब्द देण्यापेक्षा साहेब आमच्या साहेबांच्या समोर शब्द द्या मी तुमच्यावर आहोत आणि मला आहे तुमच्या सहकार्यानं आपण जर मधून आणि खटामधून मान, मान खटामधनं पाठ्यमागच्या वेळेस आपण रणजित निंबाळकरांना तेवीस हजाराचा लीट दिलो होतो त्यावेळेस जयकुमार गोरे आणि शेखर गोरे बरोबर होता कधी पण कुठल्या स्टेजवर नव्हता परत एकदा सांगतो लोक काय म्हणतात वकील साहेब जयकुमार गोरेन मी एक आहे जयकुमार गोरे मी एक असतो दोन हजार नऊ ला तो आमदार झाला असता दोन हजार चौदाला शेखर गोरे आमदार झाला असता परत जयकुमार गोरे दोन हजार एकोणीसला आमदार झाला असता आता शेखर गोरे दोन हजार चोवीसला आमदार झाला असतो मग मन, तुम्ही म्हणू शकला असता भाऊ एक एक तोच माणूस हो, परवा दिवशी मीटिंग मध्ये मेहमानगर मध्ये एक सभा घेतली छोटी सभा त्या सभेत काय म्हणतोय माझा बंधू माझ्यामुळे निवडून आला जर कुणी असा पुरावा दिला की जयकुमार गोरेमुळे शेखर गोरे निवडून आला तर मी माझ्या मुलाची शपथ घेतो मला शपथ घेऊन सांगतो की राजकारणात परत दिसणार नाही आणि तो मानतो वकील साहेब की मी सरकारला मतदान केलं किंवा मदत केली मदत केली तर मग समसमान मतं काय पडली तुझी चोवीस मत होती वकील साहेब जयकुमार वरील चोवीस मत होती आपली चोवीस मत होती कमीत कमी आपल्याला सत्तेचाळीस मतं पडायला पाहिजे म्हणजे काय बोलावं हो? काही बोलायचं या का म्हणा हजार कोटी झाली ते आणलं एका तासात हजार कोटी वकील तर किती सुन्ना, किती शून्य असते हजार किती शून्य असते माहित दहा शून्य असते दहा हे झालं एका तासाच चोवीस तासाच किती झालं चोवीस हजार कोटी एक महिन्याचं किती झालं एक लाख वीस हजार कोटी एक वर्षाचं किती झालं आणि परत काढायचं पाच वर्षाचं ह्याचा निधी तुम्हाला कुठं खटाव झालं का दिसला जाऊ एक हजार कोटी मला समजत नाही दोघं पण आहेत दोघं पण सेमच आहेत बंटी बाबुली सारखं सेम आहे खासदार बंटी आणि जयकुमार बाबली खोटं बोलायचं पण बोलायचं माणसानं काय वाटतं आमदार बोलतोय अरे कॅल्क्युलेशन करा कॅल कॅल्क्युलेटर मध्ये पण ज्युरो बसत बसत नाही आपल्या राज्याचं बजेट किती देशाचं बजेट किती एकटा एकटा बजेट घेऊन आला अख्या देशाच पाचशे त्रेचाळीस खासदाराचं बजेट एकटा घेऊन आला सिंह निंबाळकर मग तुला भीती वाटती मग तू माझ्या ऑफिसला काय येतो तू जयकुमार सांगतो तसं ऐकतो ना पण माझ्या ऑफिसला तुला काय यावं लागतं माझ्या ऑफिसला फक्त यावं लागतं तुमच्या सहकार्यामुळे यावं लागतं लक्षात ठेवा तुमची ताकद खूप तुटते <laughs> <laughs> त्यामुळे संभ्रमात राहू नका चुकून म्हणलं मग मागाशी, मागाशी चुकून म्हणलं नव्याण्णव टक्के पॉईंट नव्याण्णव त्यातला झिरो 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 वन एवढा टक्का जर चुकून चुकून आपल्याला शब्द दिला नाही तर भविष्यात आपण एखादी मिटिंग घेऊया एखादी सभा घेऊया आणि तिथं निर्णय घेऊया पण मला असं वाटतं आप की आपल्याला असं काही चुकीचा निर्णय घ्यायची गरज पडणार नाही आणि आज जे प्रेम तुम्ही दिलं असंच प्रेम आता येणाऱ्या इलेक्शनला आपल्या दोन हजार चोवीस आमदारकीला आणि या खासदारकीला असंच प्रेम हो। आपलं मिळावं आणि मनापासून परत एकदा आपला आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र